नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. ढोबळीची भाजी आपण अनेकदा बनवली असेल आणि अनेकदा खाल्लीसुद्धा असेल, पण आज आपण अशी ढोबळीची भाजी बनवणार आहे जी ही रेसिपी माझी नाही तर माझ्या आईची. आई अगदी या पद्धतीने ढोबळीची भाजी बनवते, अगदी आवडी आवडीने ती भाजी खाल्ली जाते आणि इतकी चविष्ट लागते ना, तुम्ही एकदा बनवली तर नेहमी तुम्ही याच पद्धतीने ढोबळीची भाजी बनवून घ्याल. जास्त मसाला नाही घालायचा, कोणतं वाटण करायचं नाही. अगदी तुम्ही पाच मिनिटांमध्ये सकाळच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा ही भाजी बनवून घेऊ शकता किंवा घाईमध्येच तुम्हाला काहीतरी सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा ढोबळीची भाजी बनवू शकता. अगदी ल न आवडणारे सुद्धा आवडीने या पद्धतीने बनवलेली ढोबळीची भाजी नक्की खाल, ही मी तुम्हाला गॅरंटीने सांगेन. तर मी इथे ढोबळीचे जे बी असतात ते बी इथे काढून घेतलेले, व्यवस्थित आपल्याला ती धुवून व्यवस्थित निथळून घ्यायची आणि त्यानंतर उभे असे आपल्याला पातळ काप करून घ्यायचे. एक कांदा घेतलेला आहे, कांद्याचे सुद्धा आपल्याला उभेच असे पातळ काप करून घ्यायचे. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटोचं सुद्धा आपल्याला या पद्धतीनेच उभे असे काप आपल्याला इथे करून घ्यायचे. तर इथे आपण तिन्ही साहित्य जे घेतलेले ते आपल्याला असे उभे आणि पातळ चिरून घ्यायचे. दुसरं आपल्याला यामध्ये काहीच घालायचं नाही. बारीक कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेले. त्यानंतर कढईमध्ये तेल दोन चमचे घालून घेतलेले, जिरे आणि मोहरी यामध्ये घातले आणि थोडीशी तडतडली की उभा चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. कांदा आपल्याला जास्त लालसर अजिबात इथे परतायचा नाही, तर थोडासा असा थोडासा त्याला हलकासा कलर आला की त्यामध्ये आपल्याला लगेच टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे कांदा जास्त लालसर अजिबात करायचा नाही आणि कच्चासुद्धा ठेवायचा नाही. त्यानंतर टोमॅटो घालून घेतला की एक मिनिटभर तेलामध्ये टोमॅटो आपल्याला उलटा पालटा करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला शिमला मिरची जी आपण उभे काप करून घेतलेले ती यामध्ये घालायची. आता इथे आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही किंवा झाकणसुद्धा अजिबात आपल्याला इथे ठेवायचं नाही. तर आपल्याला इथे गॅस पण आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती तेलामध्येच आपल्याला शिमला मिरची चांगली इथे फ्राय करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, एकदम व्यवस्थित ती शिजली जाते, जास्तही शिजत नाही आणि कच्चीसुद्धा राहत नाही. एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, शिमला मिरची थोडीशी ती कचवट असली की ती चवीला खूप छान लागते. तर इथे अजिबात तिचा कलर बदललेला नाही, पण तेलामध्ये अगदीच ती फ्राय झालेली आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मोजकेच मसाले घालायचे. हा इथे हिंग घातलेलं आहे, थोडीशी लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि जो घरगुती आपला मिक्स मसाला असतो तो आपल्याला यामध्ये घालून थोडीशी धने पावडर आणि गरम मसाला यामध्ये घालायचा. चवीप्रमाणे आपल्याला मीठ यामध्ये अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मसाला आपल्याला ढोबळी मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचा. आता झाकण अजिबात ठेवायचं नाही, गॅस मात्र मी इथे मोठाच ठेवलेला आहे आणि सारखं आपल्याला दोन मिनिटभर हे हलवत राहायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी चटपटीत आपली ढोबळी फ्राय इथे बनवून तयार झालेली आहे. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने ढोबळीची भाजी बनवून बघा. मुलंच काय मोठेच काय, मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खाते आणि ऑफिसला म्हणा किंवा टिफिनला सकाळच्या शाळेच्या डब्यावरती देताना सुद्धा तुम्ही मुलांसाठी याच पद्धतीने ढोबळीची भाजी बन बनवाल, गॅरंटीने सांगते. आणि इथे तुम्ही बघू शकता कलर अजिबात बदललेला नाही आहे, पण ढोबळी शिजली गेलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी ढोबळीच्या भाजीची कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र आपल्या रेसिपीला नक्की करा.